डेंजर ना. माथेरानला आल्यावर असा घे हा.
माथेरान. अरे के मनाली शिमला पण कमी आहे याच्यावर. नुसता धुका.
गावतांशी चालल्या काचा असतील ना मग.
अरे गावतान काचा ना, फुल नॅचरल गादी, डांबरी रोड आहे तो.
तू माती ना कुठेशी नाही द
अरे इथं इथं जागा ते खणून खणून जायला लागेल माती, बांधालीच जायला लागेल सकाळी.
हे बांधावली जायचा
मग आता विचार झालेला स्कूटीवर आता इकून आली या रोडवरी.
कुठून या बांधावली. हो बांधावली कशी येईल
हा लय कडक ना, येईल बाई, आणली तर येईल ना.
नको ये येर चाललं नको करू काही बी.
रिक्स घ्यायला लागेल. पडलो तर पडलो एक दिवस शेतान. कोण बोलला पडला का तर गाडी जाऊ. हा
शाताने पाणी गाडी धावला बरं.
आर मग काय झाला बरं, मोठे होऊन होतं ते डिकीन टेकलं.
तुझी टी शर्ट आता घेतलीस काय?
सकाळी होतलेले माग चपलीन चपलीन तारली असं
आवरीची तारले रास आता वाटत आता आता चितारलीस तरी मग पायाला ना ना टी शर्ट लाव रे.
कसा बे मग
ऐसा कैसा
ये ये हा याचा लागला असेल ना मला इसका या गोणीचा
असे आणलेले हा जेवणी
वाट लागेल धंद्याची. बरं आहे पाऊस भिजाल का पाऊस आहे तू भेज. हा
तू तुझा केस पण काहीच नाही भेटणार, केसच ना तुला केस येतील तरी पाण्यात
भाऊ मला केस नाही भिजवायचं, केस नाही भिजवायचं. त्या दिवशी फार्म हाऊस तुम्ही भिजवलं, पुलां जनता भिजू नका, भिजवलं केस. निवली वाट राख मुला जाते आले ना लय मी. काय झाडी, काय डोंगर, काय ते धुक, काय तो धोदा.
भर गप माती बस झाली
गाईज आता आम्ही चाललोय मोर्याना.
मागायला भर गप
कुठे आलोय?
लुरिया ना लुरिया
लोरी आणायला चाललोय. तर आम्ही आलोय माती घ्यायला, चिकन माती. हल्ली चिकन माती पण डुप्लिकेट भेटायला लागली,
बघ इथं बघ इथं
केमिकल मिक्स आहे मातीत पण.
हे बघ इथं ओरिजिनल आहेत बघ खाली.
हे बाईला बोलतात माती, चिकन माती. तर आम्ही आता माती घेतोय, नंतर पुन्हा चालू करू आपण. वेट
तर आता आम्ही डेअरी मिल्क चॉकलेट घेतोय माशांना खायला.
फुल हॉट,
दीपेश पाटील आता पोतलीमध्ये भरत आहे.
फुल हॉट आहे
हम्म हा दीपेश पाटील यांचा फार्म हाऊस पाहू शकता.
लवकरच.
इथं इज आहे ना इकारा के मग मस्त.
अरे भाई बाई खराब झाली आता, हिला आता बोट न घुसणार गावात.
हम्म तिला डगरा आली बघ.
हा अशीच पाहिजे आपल्याला.
पाहू शकता आम्ही बेसनचे लाडू जमा के बनवलेले आहेत, ताजे आहेत.
बनवलेले आहेत, ताजे आहेत
आता आम्ही ते पिशवीन भरून माशांना देऊ मान.
खायला, मातीचे मासे.
दया फुल हेवी आहे.
एक एक लाडू काय बघाल. हा <laughs> आवरा बाबा मागतील का प्रयान?
फुल हेवी वजन असं आहे ना
<laughs> ते तीन मी ज्यांनी पिशवी घ्यायचीस ना लालू.
बाबा.
पाहू शकता माशांची सोय. काय
चिकन माती ना काय आता फाटेल आपली चड्डा इथेच आला काय
काहीच आता बघा आम्ही उंड घेऊन चाललो आहे इथून तर त्या टोकाला न्यायचे तिकडे.
दुसरे लाडू.
आता आम्ही आमचे कपडे मागतील, दीपेश भाईचे मागलेले आहेत. दीपेश भाईची टकली पाहू शकता, जसं काय हेल्मेट घातले. <laughs> चला गाईत बाय बाय.
हे आता तू कुठला येतं? दहा किलो की पंधरा किलो?
हा <laughs> दोन्ही तुझे. काहीच बघू शकता किती मेहनत घेतली पोरांनी. सगळा इनात काम झाला इनात. बघा बघा कैसा माशांची सोय करतोय भाऊ. चाल अरे पाटले. बरं आता तू
आता ब्लॉगर तू, तुला माहित आहे, तू लोकांचे व्हिडिओ बघतो सगळे.
समीरची बघतो मी, समीरची.
समीर समीर गायकर.
हम्म
गाईज ते ही एक कोयल तुम्ही तर बघलीच नसेल,
आवाज ना आवाज ना ना
वाटली ना साहेब, तुम्ही तर बघलीच नसेल. साया एक भित्त आहे रे माती आहे.
काय
ए तिकडे बघ किती माती आहे फुल वाहून.
हम्म वाहून आलेली ना
ही माती चांगली चिखलांची थोडी माती.
काहीच ना. आवरा मोठा बांध कोणी घेतले?
पप्पाने घेतलेला हा काल.
सांग ना घेत नाही.
दानके आहे. हे आमचा शेत, आपला सामान आलेला आहे त्वरित.
हम्म
फुल रिटर्न परत आम्ही जात आहोत. आता तुम्हाला एक सरप्राईज दाखवू का मला मांडताना दाखवू तुम्हाला. ब्लॉगमध्ये तुम्ही कंटिन्यू राहा. ते आम्ही मध्येच बोलतो, पहिल्यापासून नाही बोलत. आम्ही कसे नवीन व्हिडिओ काढले ना त्यामुळं.
हम्म.
पप्पा आले, आता आपण मला घेऊ. पप्पा सांगू तू जा घरी. काय वाटतं तुला?
चांगली माती
हम्म?
लय भारी माती आणली. टाकू मोठा होत होत त्याला कोण आळू टाकू आणि
हम्म? हा? नको नको. नाम लोक ॲक्सिडेंट झाला. यो यांचा मागच्या ऑफिस जसं की केस की
कोण?
सकाळी ऐंशी पाणी येत ना मला ऐंशी ऐंशी नव्हतं येत ना.
सकल नव्हतं हे.